अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे 9 एप्रिल, वार आहे मंगळवार आणि आजच्या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस हा मानला जातो. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त या गुढीपाडव्याला मानला जातो. या दिवशी सोनं चांदी खरेदी केलं जातं. तर पहा, सर्वांना सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसतं. सर्वसामान्य लोकांना या गोष्टी खरेदी करणं परवडत नाही आणि त्यामुळे पहा, आपण सोनं चांदी नाही खरेदी केलं तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय आणि सेवा या करायच्या असतात. म्हणून तुम्ही जर या दिवशी सोनं चांदी नाही खरेदी केलं तरी पण चालेल. तर तुम्हाला आजच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये एक मुठभर धने जे आहेत तर ते खरेदी करून आणायचे आहेत. अगदी तुम्ही 10 रुपयाचे धने खरेदी करून आणू शकता तरी बस झाले, तेवढेच तुम्हाला लागणार आहे. जास्त तुम्हाला धने आणायचे नाही आहे. ते सोन्याप्रमाणे मानले जातात आणि सोन्यापेक्षाही जास्त महत्त्व या धन्याला दिलं जातं आणि म्हणूनच आपण मसाल्यामध्ये धने वापरत असतो. तर ते तुम्हाला तुमच्या घरी आणायचे आहेत. आज तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी आणायचे आहेत. या मुहूर्तावरती आपण ज्या काही शुभ गोष्टी करत असतो, चांगल्या गोष्टी करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला धनेसुद्धा या मुहूर्तावरती आपल्या घरी खरेदी करून आणायचे आहेत. जरी तुमच्या घरामध्ये धने असेल तरीसुद्धा तुम्हाला धने खरेदी करून आणायचे आहेत. हे धने तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणल्यानंतर मुठभर धने तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायचे आहेत जेणेकरून तुमच्या घरातले दारिद्र्यही दूर होईल, घरामध्ये भरभराट होईल आणि पुढील 7 पिढ्या तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही, पैशाची कमतरता भासणार नाही. असा हा एक अत्यंत प्रभावीशाली उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर तो का करायचा आहे? हा उपाय आपल्याला धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. घरातली गरिबी आणि दरिद्री निघून जाण्यासाठी आणि घराची भरभराट होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये जो व्यक्ती धन कमवत असतो, पैसा कमवत असतो, लक्ष्मी कमवून आणत असतो, अशा व्यक्तीचे सुद्धा संपूर्ण वर्षभर प्रगती होत असते. आपल्याकडे येणारे सर्व पैशाचे मार्ग मोकळे होतात, पैशाच्या सर्व अडचणी दूर होतात, त्याचबरोबर आर्थिक भरभराट होते. यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. वर्षातून हा उपाय आपण एकदाच करू शकतो, त्यामुळे प्रत्येक घरामध्ये हा एक उपाय नक्की करा. तर पहा हे जे धने आहेत ते कधी खरेदी करून आणायचे आहेत यासाठी तुम्हाला एक वेळ सांगणार आहे, ते म्हणजे सायंकाळी 6 ते 7:30च्या सुमारास तुम्हाला धने खरेदी करून आणायचे आहेत. ही वेळ लक्ष्मीची आगमनाची वेळ असते, त्यामुळे तुम्हाला ह्या वेळेतच धने खरेदी करून आणायचे आहे. हा दिवस शुभ मानला जातो, संपूर्ण दिवस शुभ आहे, परंतु लक्ष्मीची पूजा आपण सायंकाळी करत असतो, तिची आगमनाची वेळ असते. आता हे धने खरेदी करून आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. जे धने एका वाटीमध्ये घ्यायचे आहे, चुकूनही तुम्हाला प्लास्टिकची वाटी घ्यायची नाही आहे, स्टीलची वाटी घ्यायची आहे. तुमच्याकडे जर चांदीची वाटी असेल तर तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्हाला आसनावरती बसायचं आहे. एक वेळेस तुम्हाला श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. 3 वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. ती वाटी हातामध्ये घेऊनच तुम्हाला पठण करायचं आहे. या दोन्ही सेवा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीच्या सेवा मानल्या जातात. या सेवा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. या दोन सेवा करून झाल्यानंतर धने जे आहेत ते धने अभिमंत्रित होतील. यानंतर ही वाटी तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची आहे. माता लक्ष्मीला हे धने तुम्हाला अर्पण करायचे आहेत. हा उपाय घरातल्या पुरुष पण करू शकता, महिला पण करू शकता, दोघांनी केला तरी सुद्धा चालेल हा उपाय. नंतर घरातला जो कर्ता पुरुष आहे त्याला तुम्हाला आसनावरती बसवायचा आहे. पत्नीने पतीला आसनावरती बसवायचा आहे. बसवल्याच्या नंतर त्या वाटीतले तुम्हाला थोडेसे धने घ्यायचे आहे. तुम्ही मोजून सुद्धा घेऊ शकता, 11 घेऊ शकता, 21 घेऊ शकता, 51 घेऊ शकता, असे तुम्ही मोजून सुद्धा धने घेऊ शकता. तुम्हाला मोजून जरी नाही घ्यायचे असेल तर मग तुम्ही अगदी थोडेसे तुम्हाला धने घ्यायचे आहे, जास्त तुम्हाला धने घ्यायचे आहेत. आणि पतीवरून तुम्हाला पतीला आसनावर बसवायचं आहे. पतीचं तोंड तुम्हाला दक्षिण दिशेकडे येणार नाही याचं तुम्हाला काळजी घ्यायचं आहे. मग तुम्ही कोणत्याही दिशेला करू शकता, फक्त तुम्हाला दक्षिण दिशा ही सोडायची आहे. जेव्हा आपण धने उतरवतो ना त्यावेळेस तुम्हाला दक्षिण दिशा तुम्हाला सोडायची आहे. ते 7 वेळेस तुम्हाला उतरवायचे आहेत. उतरल्याच्या नंतर ते धने तुम्हाला काय करायचे आहेत, एका साईडला एका वाटीमध्ये ठेवायचे आहेत. थोडासा लाल रंगाचा अगदी थोडासा कापड तुम्हाला घ्यायचा आहे. ते उतरलेले जे धने आहेत ते धने तुम्हाला त्या कापडामध्ये ठेवायची आहेत आणि त्याची एक पोटली बांधायची आहे, छोटीशी पोटली बांधायची आहे. ती तुमच्या पतीजवळ द्यायचं आहे तुम्हाला ती पोटली, त्यांना त्यांच्या खिशात ठेवायची आहे, नाही तर पॉकेटामध्ये त्यांनी ठेवू शकतात. त्यामुळे तुम्हाला मी छोटी पोटली सांगलेली आहे. अगदी मोठी तुम्ही पोटली बांधली तर ते खिशामध्ये ठेवू शकणार नाही तेवढी मोठी पोटली, म्हणून छोटी पोटली बांधली तर त्यांनी ठेवू शकतात. आणि दररोज त्यांच्या तुम्हाला पॉकेटामध्येच हे धन्याची पोटली ठेवायची आहे. ही धन्याची पोटली खिशामधून काढायची नाही आहे. असं केल्याने पैशाला पैसा जोडतो. जर तुम्ही हा उपाय केला तर पैशाला बरकत राहते. जे करता पुरुष आहे त्याच्या पैशाला बरकत राहिली तर घरामध्ये बरकत राहणारच आहे. त्यामुळे तुम्हाला पतीच्याच खिशात द्यायची आहे. तुम्ही जर कमवत असला तर तुमच्या पण पर्समध्ये ठेवली तरीही चालते. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे आज सायंकाळी. श्री स्वामी समर्थ.